हाय, नमस्कार. आज संकष्ट चतुर्थी आपण गणपती म्हणजे पुरुषांसाठी दागिने दाखवणार आहे की जेंट्स ब्रेसलेट आणि जेंट्स चेन गोफामध्ये, म्हणजे लग्न कार्यात समारंभात यूज होणार किंवा जावयाला आता सोनं देणं परवडत नाहीये, पण अशामध्ये त्यांची हौस भागवणं, अशामध्ये आपण छान छान ब्रेसलेट आणि चेनच्या डिझाईन्स केलेल्या आहेत. त्यात अगदी कमीत कमी अमाऊंट म्हणजे 3000 पासून सुरुवात आहे. नाजूक आणि ब्रॉड या दोन्ही मध्ये तुम्हाला आपल्याकडे करूनही मिळतील आणि रेडी पण आहेत. त्यातले मी तुम्हाला आता फोटो दाखवतेय, ते पहा. खूप छान छान अशा सोन्यासारख्या डिझाईन्स आहेत. मुळात जेंट्सला जरा कमी ऑप्शन असतात, पण तरी पण तुमच्याकडे काही डिझाईन्स असतील तशा पण आपल्या Vishwa Jewellers अर्चना ज्वेलर्स मध्ये करून दिल्या जातील. असं काही छान आता हे बाबासाहेबांचं पेंडेंट, असंच तुम्हाला गणपती, महालक्ष्मी किंवा तुमच्या आपले अक्कलकोट स्वामी, गजानन महाराज असं काही पेंडंट हवे असतील तरी 1 ग्रॅम मध्ये, म्हणजे आता सोनं तर करण्याच्या हिशोबाने फारच अवघड आहे, पण कोणाला सोन्यामध्ये जरी करायचं असेल तरी पण आपल्याकडे अवेलेबल आहे आणि 1 ग्रॅम मध्ये पण आहे. हे बघू शकता, हे 3000 पासून चेन आहे आणि हे 2500 पासून आहे. गोफ बघू शकता, स्वामींच्या सावलीचं पेंडंट एक फार सुंदर, म्हणजे सोन्यामध्ये 2 ग्रॅम मध्ये होणार आहे, अर्धा ग्रॅम मध्ये केलेले आहे. तुळस मण्यांची माळ, यात रुद्राक्ष पण मिळू शकतात, तुळशी मण्यांची माळ पण मिळू शकते. गोफ अगदी सोन्यासारखा हुबेहूब. लांब प्रवासात जायचंय पण अंगावर थोडस सोनं असावं, कार्यक्रमात जायचंय, तोळ्याचं घेऊन जाणं शक्य नाही, त्यावेळेस या ज्वेलरीचा नक्की वापर करावा. म्हणजे सोनं हरवण्याची भीती नाही आणि आपली हौस, या दोन्ही गोष्टी होतात. कारण हजारोमध्ये हौसच होईल, कारण आता सोनं तर लाखाच्या घरात आहे. गोफांमध्ये फार सुंदर आहेत, कारण मुलांना आता छान छान लागतं फोटोसाठी, फोटोशूटसाठी, त्यावेळेस अशा ज्वेलरीचा नक्की वापर होतो. कारण एखादं शर्ट पॅन्ट घेतलं तर 3-3.5 हजार रुपये होतात, त्यात एक चैन होईल की निदान ती अगदी 2-3 वर्ष वापरून त्याला 50% एक्सचेंज पण आहे. म्हणजे इन्व्हेस्टमेंट पण होते आपली, हौस पण होते, अंगावर गुंजभर सोनं पण येतं आणि समारंभाची शोभाही वाढवते. हे पहा, हा फार फार सुंदर गोफातलं डिझाईन आहे. याच्यात तुम्हाला पाहिजे तेवढं थिकनेस जाडा करू शकतो, नाजूक मध्ये सोबर, किंवा तुमच्याकडचं काही छान डिझाईन्स असतील तशाही आपल्याकडे करून दिल्या जातील. फक्त आपल्याकडे प्रॉपर ग्रॅम मधलं आहे, अर्धा ग्रॅम म्हणलं तरी 4-4.5 हजारापासून सुरुवात होतं. त्यामुळं आता सोन्याच्या वाढत्या भावामुळे ह्या किमती तशा झालेल्या आहेत. आणि मजुरी असं कॉस्टिंग मी प्रत्येक व्हिडिओत सांगतेच आहे. आपल्याकडे 1 ग्रॅम पण आहे, प्युअर चांदी पण आहे आणि प्युअर सोनं पण आहे. तुम्ही ऑर्डरनी करू शकता. म्हणजे आणि राशी रत्न, म्हणजे आपल्याला काही राशींच्या खड्यांची, पुष्कराज, माणिक रत्न, तर राशी रत्न पण आपल्याकडे आहे. तर नक्की शॉपला व्हिजिट द्या. आपलं लक्ष्मी रोड आणि कुमठेकर रोड अशा दोन ठिकाणी ब्रांचेस आहेत. खाली माझा फोन नंबर आहे. त्या चैन्स मध्ये साधारण आणि ब्रेसलेट मध्ये 3-3.5 हजारापासून सुरुवात आहे. मी स्पेसिफिक खास सांगते कारण किमतीमुळे थोडासा गोंधळ उडतो, म्हणून मी व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअरली सांगितलं की स्टार्टिंग अशी आहे आणि फोन नंबर पण दिलेला आहे. याउलट तुमच्या काही शंका असतील तर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट घ्या, ह्याचा कुठला हवा असेल किंवा शंकेचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही व्हॉट्सअपद्वारे मला मेसेज करून विचारू शकता आणि मी ते तुम्हाला प्रॉपर सांगू पण शकेल की कशाने कसं आणि कसं कॉस्टिंग कसं काय. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ माझ्या माझ्या दिलेलंच आहे, तरी पण काही असेल तर नक्की कळवा, नक्की आम्ही तुमचं त्याचं हे करू. धन्यवाद.